नमस्कार, मी डॉक्टर अनिकेत कुंभोजकर, लहान मुलांचा मधुमेह आणि ग्रंथिरोग तज्ज्ञ. आत्ताच आपण चर्चा केली की वेगवेगळ्या फेजमध्ये, म्हणजे जन्मानंतर पहिल्या एक वर्षामध्ये, त्यानंतर पुढं चाइल्डहूडमध्ये आणि प्युबर्टीमध्ये मुलामुलींची वाढ ही कशी होती. आता हे सगळं जरी आपल्याला समजलं असलं तरी नक्की माझ्या मुलाची किंवा मुलीची वजन उंची नॉर्मल आहे की नाही हे कसं बरं प्रत्येक पालकाला कळू शकतं? तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा एक पार्ट आहे जो सगळ्या आईवडिलांना माहीत पाहिजे, त्याला आम्ही Growth chart असं म्हणतो. तर आज आपण हे Growth chart थोडं समजावून घेऊया. त्यामध्ये हा ब्ल्यू कलरचा जो चार्ट आहे तो मुलांसाठी चार्ट असतो, फॉर बॉईज. हा 0 ते 18 वयोगटापर्यंतचा हा Growth chart आहे. आणि दुसरा जो चार्ट आहे पिंक कलरचा, हा मुलींसाठी असतो. त्यामध्ये 0 ते 18 वयोगटापर्यंत मुलींची वाढ ही कशी व्हायला पाहिजे हे एक तक्ता त्यामध्ये दिसतोय. तर ह्या तक्त्याचे मागच्या बाजूस पण काही माहिती आहे, तर ती डिटेल आपण दोन्ही बाजूची माहिती समजावून घेऊया. तर हे जर आपण बघितलं तर 0 ते 18 या वयोगटात त्या मुलाची किंवा मुलीची उंची आणि वजन हे किती असलं पाहिजे ह्यासाठी हे वेगवेगळे लाईन्स याच्यामध्ये दिसत आहेत. तर समजा तुमचा मुलगा 5 वर्षाचा आहे, तर 5 वर्षाचा असेल आणि मुलगा असेल तर सगळ्यात पहिला हा ब्लू चार्ट मुलगा असेल तर तुम्ही विचारात घेणार. आणि 5 वर्ष हे ज्या खालच्या लाईनवर 5 वर्ष ज्या लिहिलंय त्या लाईनच्या नुसार वजन किती पाहिजे ही ती मधल्या लाईनवर त्याचं वजनाचं हे उत्तर आपल्याला सापडतं. तसंच उंचीचं पण 5 वर्षासाठी किती उंची पाहिजे हे वरच्या जे लाईन्स दिसत आहेत त्याच्यामध्ये आपल्याला कळू शकतं. मग आपल्याला कसं कळणार की आपल्या मुलाचं उंची आणि वजन नॉर्मल आहे की नाही? तर जर ह्या चार्टनुसार त्या 5 वर्षाच्या मुलाचं वजन हे शेवटच्या लाईनच्या खाली असेल तर त्याला आपण अंडरवेट किंवा मालनरिश्ड किंवा अंडर न्यूट्रिशन असं म्हणतो. तेच जर त्या मुलाचं वजन हे वरच्या सगळ्यात हायेस्ट लाईनच्या वर जर असेल तर त्याला आपण ओव्हरवेट किंवा ओबेसिटी म्हणतो. त्याच पद्धतीनं उंची जर ह्या लाल लाईन, ही लाल लाईन जी दिसते त्या वयोगटानुसार ती त्या लाल लाईनच्या खाली असेल तर त्याला आपण स्टंटिंग किंवा शॉर्ट स्टेचर किंवा कमी उंची किंवा खुजेपणा असं म्हणतो. तेच जर ह्या हाईटच्या लाईनवर त्या मुलाचं उंची जर हायेस्ट लाईनच्या वर असेल तर त्याला टॉल स्टेचर असं म्हणतो. आता टॉल स्टेचर म्हणजे उंच असणं हा काही कुणाला जास्त प्रकर्षानं जाणवणारा प्रॉब्लेम नसतो, पण भरपूर केसेसमध्ये काही हॉर्मोन जसे हायपरथायरॉइडिझम आहे, प्रिकॉशियस प्युबर्टी आहे, या आजारामध्ये अतिवेगानं उंची वाढली तर ती हायेस्ट लाईनच्या वर जाऊ शकते. त्यावेळीसुद्धा आपण त्या मुलाचं किंवा मुलीचं डिटेल तपासणी करणं हे गरजेचं आहे. मागच्या बाजूला आपण जे चार्ट्स बघतोय तो बॉडी मास इंडेक्स किंवा स्थूलपणाचा एक इंडेक्स असतो तो आपण त्यामध्ये बघतो. त्यामध्ये वयोगटानुसार आपल्या मुलाचा वजन आणि उंची याचं गुणोत्तर कसं आहे याचं एक गणित आपण करतो आणि त्यानुसार जर लास्ट लाईनच्या खाली असेल तर अंडर न्यूट्रिशन आणि या ऑरेंज लाईनच्या वर असेल तर ओव्हरवेट आणि रेड लाईनच्या वर असेल तर त्याला आपण ओबेसिटी असं त्याला संज्ञा आहे. आणि या पद्धतीनं आपण हे चार्ट एवढं डिटेल एक्सप्लेन करण्याचं कारण असं आहे की प्रत्येक जन्मलेल्या बाळाचं जसं तुम्ही लसीकरण, त्याचं पालनपोषण हे सगळं करता, तसंच त्याचा Growth chart किंवा त्याची ग्रोथ योग्य आहे की नाही हे प्रत्येक पालकांनी जबाबदारीनं बघितलं पाहिजे, कारण ते प्रत्येक बाळाचा तो जन्मसिद्ध हक्क आहे. त्यामुळं आज आपण ह्या जागरूकतेच्या ह्या इन्फॉर्मेशननी आपण स्वतः सगळे आपल्या मुलामुलींचं वजन आणि उंची त्याच्या वयानुसार योग्य आहे की नाही हे तपासून घ्या. ते योग्य असेल तर तुम्हाला काही करण्याची गरज नाही, पण जर वजन उंची फार कमी किंवा जास्त असेल तर मात्र योग्य तज्ज्ञांचा सल्ला घेऊन त्याचा उपचार करणं गरजेचं आहे. धन्यवाद.